जसं माझं लग्न झालंय आज फर्स्ट टाइम, म्हणजे पहिल्याच वेळेस सागर असा आलाय की डायरेक्ट आपल्याच घरी. सागर म्हणजे तुमच्या वहिनीचा भाऊ आहे. आता लग्न त्याचं झालं बघा, विद्यार्थी दाखवलंय की तुम्हाला. मग तो आलाय आणि आलाय तसा डायरेक्ट इथंच आलाय, म्हणजे इकडं तिकडं न जाता. जाताना जा तुझ्या सासरवाडीत पण तिथं बोलून जा त्यांच्याशी. लाजते ती, लाजळ नाही बोलत पहिल्यापासूनच एवढा तो. मग तो काल आम्ही ते आणले होते वांग्याची रोप, तिथं होती हे अशी रोप वांग्याची. मग त्याला म्हटलं इथं आपल्याला कुठं लावायला जागा ना काय, आपले शेत कुठं कोकस्थानात आणि तिथं ना पाणी ना काय, त्यांच्या दारात तिथं जवळ शेत आहे. मग त्यांनी लावले तर आपण पण कधी गेलो किंवा त्यांनी पण पाठवतात, नाही पाठवतात असं काही पण कधी पण त्यांनी, म्हणजे माशाला वगैरे गेले तर मासं पाठवतात कधी तिकडून, म्हणजे बेसन वगैरे, कधी डाळी, त्यांची कसं शेत पाण्याचं आहे ना, तर असं काही पण पाठवतात त्या. मग मीच बोललो तिला रात्री, हे इथं कुठं लावणार आहे, देऊन टाक त्यांना. मग त्याला फोन केलता, तो तिकडं सासरवाडीत पण नाही गेला, आला की डायरेक्ट इथंच. चहा तरी ठेव, तेवढं पण सांगावं लागते बा तुझ्या बहिणीला.
बापू खंदा मेला सकराची.
लायर होता का नाही का थंड चहा घेतो काय र गारच्या.
बाटलीच खाला आपण बाटली
चल जेवण करू, जेव की चल नाश्ता करू, इथंच करू बस.
अरे नगा कसोच देख तो नगा देखत
शेंगा थोड्या भाजून तरी द्यायच्या ना बाबांना पण दे.
शेंगदाणा.
अरे त्रिशा, मामानं काय आणलंय तुला खायला? शेंगा. खुर्चीच नव्हत्या अरे आम्हाला पहिला. पाहुण आले की चटई टाकायचं, पाहुण आले तिकडून दादा आला कल्याणचा तरी पण चटईच टाकायचो आम्ही. इथल्या पाहुण्यांचं काही नाही वाटत तरी आपण बसतोच की असं चटईवर. बाबा ह्यो त्याला आम्ही प्रेमानं लहानपणापासूनच बाबा म्हणतो. माझ्या लग्नात तो आर्यन एवढा असेल बघा, आर्यन
हा आर्यन आर्यन पेक्षा बारक,
हम्म असेल, आर्यनपेक्षा बारका असेल, बरोबर आहे.
आर्यन पेक्षा बारक
कारण ती तिच्यापेक्षा मोठी होती ना विजया, म्हणजे ती एवढी असेल तेव्हा.
आणि त्याच्यापेक्षा बारकी बहीण विजा, आणि त्याच्यापेक्षा बारकी बहीण होती ती ती केवढीच होती, एवढीशी.
हम्म ते म्हणजे
काय तुम्हाला मग घणो बारकी आहेत का?
हा
हा आमच्या लग्नात तो लय बारका होता आणि तो असा मांडीवर बसायचा. त्याला मी कधीच त्याला असं उलट सुलट बोल म्हणजे त्याला कधी रागावलो नाही मी कधीच, किंवा तो पण मला आजपर्यंत कितीतरी वेळेस भांडणं झाली, कितीतरी वेळेस पूजाला मी मारलं, इथून रुसून गेली, मी तिथं गेलो, तिथं आमचा असा कालवा झाला, एकमेकांशी बोल भाषण वाद विवाद, पर त्यानं मला आत्तापर्यंत कधी उलटा नाही बोलायला, एक शब्दानं माझं मन कधीच नाही दुखवायला,
टिकली पण गाड्या
म्हणून तो मला लय आवडतो. <laughs> त्यांच्या घरात त्याचा बाप पण नाही कधी मला बोलत, म्हणजे माझा सासरा तो पण नाही कधी बोलायला, सासू हाय बोलायला.
मग पाठी <laughs> घरात एक तरी माणसं बोलावं लागत.
नाहीतर
हम्म.
मग जखम एक बरी होईना. त्याला काय करायला मी दोन चार दिवस झालं अशा गोळ्या नसत्यात काय हो, हे कसली मला पण लक्षात नाही ही गोळी कशासाठी, लाईटच गेली. अरे I love you काय रे, आता लग्न झालंय ना I love यूचा ठेवतो. लाजायचं नाही र सागर, जाण पटकन. आम्हाला पण कामाला जायचंय. त्याला म्हणलं तू ये लवकरच, आणि म्हणजे तो पण तिच्या सासूला वगैरे पण जाऊन बोलेल ना. तिला मी त्याला मीच बोललो की जा तिथं पण जाऊन बोलून करून जा जाता जाता. आता ते मग त्यांनी जर बघितलं असेल, याला बघितलंच असेल, तिथूनच गाडी येते त्यांच्या घरापासून. पण ते म्हणणार ना तुमचा जावई तिकडं आलाय असं कोणी पण सांगतात, किंवा ते पण म्हणणार बाबा जावई आला तिच्या बहिणीकडे गेला आणि तिथूनच निघून गेला पण आमच्याकडे नाही आला, म्हणून सांगतो. तो कसा थोडासा सिंपल टाईप आहे, लाज तो म्हणजे असा माणसात नाही मिसळतो जास्त. आता आम्ही एक कसं की आता तो आमच्या समोरच मोठा झालाय, त्यामुळे तो आमच्याशी बोलतो, पर अनोळखी व्यक्तीशी नाही बोलत, तो चुपच राहतो. म्हणून त्याला आणि जरा समजत जा- आता तुम्ही समजून घ्या मी काय म्हणायचं ते, जरा अं, एवढं त्याला नॉलेज नाही.
ऐ उठ आर्यन रोम.
नॉलेज नाही म्हणजे येडा आहे असं नाही म्हणत मी, की माणसाशी बोलायचं करायचं असं त्याला कळत नाही एवढं, म्हणून त्याला सांगितलं आम्ही. तिथं शेतात ह्यो ऐक की मेथी आणायची, पालक, अं, सुका अशा लावायच्या रे थोडं थोडं.
सोन्या उठ.
एव- एवढा एवढा भाग जरी लावला तरी तुम्हाला बाजार करायची गरज येणार नाही. सत्य लाईट आली. मला खरं तसं शेत असायला पाहिजे होतं जवळ. त्यांनी बघितलं होतं माझ्यासाठी तिथं शेत किती र वीस लाख म्हणत होता काय तो, दीड लाख, दीड एकर का दोन एकरला वीस लाख, दहा बारा लाखाचा आपण मॅनेज केला असता, पण वरचं सात आठ लाख कमी पडलं असतं.
दोन एक
म्हणजे कसं मॅनेज केलं असतं तुम्हाला वाटेल याच्याकडे दहा बारा लाख आहेत की काय, तसं नाही. आपलं जो ह्या- हा शेत आहे ना त्याचे एक दहा बारा लाख आले असते आपल्याला, मग अजून सात आठ लाख.
ए उठो नाही, उठो नाही, फटाफट उठो, लाल गाडी डगर बीच कच.
हो गाडी गेली बघ बरं किती व्हायला,
आठ वाजून सत्तावीस.
आठ सत्तावीस. हे आता गाडी येतेच. अरे तू इकडं बस मामा, मी नाश्ता करतो पटपणे. मी पण नाही करत इथं आज तुझ्या नादानं करायलोय मी पण. आता तो काय करतो, सोयाबीनच्या पिरियडमध्ये दोन पत्र्या आणतो आणि तिकडून मारतो, म्हणजे पाऊस येणार नाही ना काहीच नाही.
हम्म.
<laughs> चला तो व्हिडिओत लाजायलाय.
ए उठ आर्यन, उठ.
असा कर.
आर्यन उठ रे.
हे आपला मी घरात व्हिडिओ यासाठी नाही बनवत, ह्या भिंती आपल्या जुन्या आहेत ना, ह्या असं दिसत्यात.
रोहन तू न उठ के रे तू.
याला पुट्टी मारायची, पुट्टी मारल्याच्या नंतर जरा व्यवस्थित दिसायला लागेल हे.
बाबा बेस होता. बाबा बेस.
मग बघू.
म्हणजे रंग
ओला काही काही तासच खेळत आहे.
हात धुवायला पाणी दे त्याला.
ये माय हात.
असं काही स्पेशल केलं असतं, पण आता आपल्याला कामाची आहे र.
बटाटा बेसाटा खटकोय
तू ये नंतर विद्याला घेऊन ये, दोघं नवरा बायको या, जाऊ. मस्त एक दिवशी बेत करू. Thank you. बस बस बस. बोंबील तर करायचा की फ्राय थोडासा. हा
बोंबील मिक्स.
काय झालं?
मिक्स.
बोंबील मिक्स आहे त्यात बटाट्यात? अगं वांग्यात टाकतात ते माहित आहे, पण बटाट्यात बोंबील मिक्स.
इंडी सोप
होईल कसं.
ती अशी का रुसून उभा राहिली?
मला माहित आहे.
त्याला शिरा पण दे की याला सागरला.
ए नटेश रोटी
तू बापरे आताच खाल्लं.
तू काय कर, तू पण खाती का डबा बांधती?
कपडा आत पहिले.
कपडे धुतले नाहीत तू, आता राहत आहे तसंच, पिकअप गेलाय म्हणल्यावर.
अरे बाळानं तू मारोच
कर चालू कर तू चल.
मारो बाळा तिथे मला बाला तिथे
चालणी बेस नाही अव्वल सरक अंग ये माय आंबाडी घालतो.
हम्म, बटाट्यात हे टाकलंय त्यानं, म्हणजे बोंबील.
नकरा करती मुख्य लमलोती तू लमलोती
मी फर्स्ट टाइम खा ट्राय करतोय तसा. हे स्टिकर काढून टाकायचं.
आबा काढी असतो
या चला या जेवायला,
बाबू.
एक तर एक तर किळ
मस्त लागले.
आतो
बसत.
चला बाय.